नमस्कार, मी ओमकार. आज आपण बघणार आहोत लाडक्या बहिणीचे पैसे नेमकं कोणत्या अकाउंटमध्ये गेले. तर लाडकी बहीण इतकी खतरनाक आहे की घरच्यांचं पण ऐकत नाही. नेमकं माझे पैसे गेले कुठं? बँकमध्ये चक्कर मार, ग्राहक सेवामध्ये चक्कर मार, पण तरी पण अजून पण त्यांना माहीत नाही की पैसे गेले कुठं. आता खरं सांगायला जावं तर ग्राहक सेवावाल्यांनाच माहीत नाही पण पैसे कुठे गेले. तर आज या व्हिडिओमध्ये आपण सगळी जानकारी माहिती देणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता तुमच्यासमोर असा डॅशबोर्ड ओपन झाला आहे, त्या लॉग इन बटनावर क्लिक केले असता अशा प्रकारे डॅशबोर्ड ओपन होईल. त्या ठिकाणी लाडक्या बहिणीचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर खाली एक कॅप्चर येईल, तुम्ही तो कॅप्चर आहे तसाच फिल करायचा. जिथं तिथं जसं कॅप्चर दिला आहे तसाच तो तिथे फिल करायचा. तुम्ही कॅप्चर फिल केल्यानंतर खाली तुम्हाला ऑप्शन आता क्लिक होत नाही आहे, log in with O T P. तुम्ही कॅप्चर व्यवस्थित टाकला, log in with O T पीवर क्लिक होणार. क्लिक करायचं, त्यानंतर तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येणार. तर बऱ्याचदा काय होतं की साईटचा टेक्निकल प्रॉब्लेम असतो, त्यामुळे लॉग इन होत नाही. तर लोकांना वाटतं की मोबाईलमध्ये लॉग इन होत नाही, मग त्याला कॉम्प्युटरच लागतं का? तर नाही. आता तुम्हाला दाखवतो की टेक्निकल प्रॉब्लेम कशा प्रकारे येतो. तुम्ही ओ टी पी टाकलाय, लॉग इन म्हटलं तर गोल गोल फिरत राहणार आणि टेक्निकल इश्यू येणार. तर मग काय होतं, सायबर कॅफेवाले झाले किंवा ग्राहक सेवावाले कटळून जातात आणि ते म्हणतात का तुम्ही डायरेक्ट बँकेतच जा आणि बँकेतच बघा. तर नाही, तुम्हा त्यांना परत एकदा लॉग इन करायचं. हे तुम्ही बघू शकता इथं असा प्रॉब्लेम येतो आहे, साईटचा टेक्निकल प्रॉब्लेम. तर आता बघा, परत मी सेम प्रोसेस करतो, लॉग इन बटनावर क्लिक करतो, तिथे आधार नंबर टाकतो आणि खाली कॅप्चर टाकतो. तुम्ही बघू शकता कॅप्चर टाकल्यानंतर आता बघा, दो दोनदा ट्राय करा, दोनदा नाही तीनदा ट्राय करा. मी तर म्हणतो जोवर लॉग इन होत नाही तोपर्यंत ट्राय करा, कारण लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला एक मोठी खबर भेटणार आहे, ती आता मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे. आता बघा, ओ टी पी सेंड केला आहे, इथं त्रेपन्न मिनिट सेकंदाचा टाईम दिला आहे. इथं ओ टी पी तुम्ही टाकून घ्यायचा. बघा आले आहे, असाच ओ टी पी टाकायचा तुम्हाला आणि लॉग इन बटनावर क्लिक करायचं. थोडासा वेळ घेतो पण शंभर टक्के लॉग इन होणार. पण हे लॉग इन झाल्यानंतर तुमचे पाच चक्कर वाचणार, हे तुम्ही लक्षात घ्या. हे लॉग इन करणं गरजेचं. तुम्ही तुमच्या मोबाईलवर पण करू शकता. आपण डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिली त्या लिंकला क्लिक करायचं, तुमच्या पुढे डायरेक्ट असे लॉग इनचा ऑप्शन येईल आणि मोबाईलवरच तुम्ही लॉग इन करू शकता. अशा प्रकारे खूप सोपी प्रोसेस आहे, पण खूप जणांच्या लक्षात येत नाही आणि खूप जण घाबरता, ओ टी पी दिला काय होतं, काहीच नाही होत. आधारची साईट आहे, तुमच्या आधारचीच माहिती येणार, तुमचा एक रुपया पण नाही कट. हे बघा लॉग इन झालं आहे, असा डॅशबोर्ड ओपन झाला पाहिजे. इथं आधार बँक सेडिंग स्टेटस असा ऑप्शन आहे. हे बघा, तिथं कोपऱ्यात तुमचा फोटो येईल आणि अशा प्रकारे डॅशबोर्ड ओपन होईल. तर बँक सेटिंग स्टेटसवर तुम्ही क्लिक करायचं. क्लिक केल्या केल्या तुमच्या पुढे खतरनाक एकदम महत्त्वाची बातमी, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आहे, लाडक्या बहिणीसाठी तर खूप महत्त्वाचं आहे, कारण ते ऐकत नाही. इथं बँकेचं नाव पण आलं आहे. त्यानंतर स्टेटस ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे हे सगळं. इनॲक्टिव्ह आहे असेल तर तुम्ही चेक करा, ती के वाय सी करणं गरजेचं, ते ॲक्टिव्ह करता मग. अशा प्रकारे पूर्ण डॅशबोर्ड ओपन होतं आणि तुम्हाला कळून जातं नेमकं पैसे कोणत्या बँकेत गेले. Congratulation, your Aadhaar bank mapping has been done. म्हणजे तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक आहे, तर ही बँक आहे आणि याच बँकेत तुमचे पैसे गेलेले आहे. आणि आणखी एक प्रॉब्लेम काय झाला आहे की काही काहींचे पैसे गेले पण त्यानंतर त्यांनी पोस्टात अकाउंट खोलले. मग काय झालं, पोस्टवाल्यांनी आधार मॅपिंग केली आणि आधार लिंक करून टाकले. मग पोस्टात ते वाट बघले बघितले पण पैसेच नाही आले. नेमकं झालं काय, तर आपण जो आपला पुढचा व्हिडिओ येणार त्या व्हिडिओमध्ये ती माहिती सांगणार आहे. तर हा व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवा जेणेकरून लोक चकरा मारणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर.